स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, पाठ दुसरा, वनस्पती रचना व कार्य. प्रश्न पहिला, वनस्पतीची तीन उदाहरणे द्या. अ. काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या. उत्तर फणस, धोत्रा, एरंड. आ. खोडावर काटे असणाऱ्या. निवडुंग, करवंद, काटेसावर. ई. लाल फुले असणाऱ्या. उत्तर एक जास्वंद, दोन पांगरा, तीन पळस. ई. पिवळी फुले असणाऱ्या. उत्तर एक बहावा, दोन भेंडी, तीन सोनमोहर. उ. रात्री पाने मिटवणाऱ्या. उत्तर एक गुलमोहर, दोन आवळा, तीन पर्जन्यवृक्ष. उ. एकच बी असणारी फळे. उत्तर एक आंबा, दोन बोर, तीन काजू. ए. फळांमध्ये अनेक बिया असणाऱ्या. उत्तर एक पेरू, दोन फणस, तीन कलिंगड. प्रश्न दुसरा, कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा, त्यांचे विविध भाग अभ्यासा व त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. उत्तर, अभ्यासासाठी जास्वंदीचे फूल निवडले. जास्वंदीच्या फुलाचे निरीक्षण. एक. जास्वंदीच्या फुलाला देठ असते. पुष्पधाराच्या भागावर फुलांचे सर्व भाग व्यवस्थित रचलेले आहेत. दोन. यापैकी चार भाग महत्त्वाचे दिसतात. अ. निदलपुंज हा भाग हिरवा आहे. त्यात पाच दले आहेत. हे आवरण म्हणजे निदलपुंज आहे. आ. दलपुंज. दलपुंज पाच मोठ्या पाकळ्यांनी बनलेला आहे. या पाकळ्या लालभडक रंगाच्या आहेत. या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या आहेत. क.
पुमंग. पुंकेसरांचा भाग नळीप्रमाणे बनलेला आहे. त्यांच्या टोकाशी परागकोश दिसतात. अनेक वृंत आहेत आणि त्यांच्या टोकांशी परागकण दिसून येतात. परागकणांना स्पर्श केल्यास यातले काही परागकण हातालाही चिटकतात. ई. जायांग. फुलांच्या देठाशी अंडाशय दिसतो. ब्लेडने छेद घेतल्यावर त्यात बीजांडे दिसतात. अंडाशयापासून जी नलिका निघाली आहे तिच्या टोकाशी पाच कुक्षिवृक्ष आहेत, त्यांच्या टोकाशी दिसतात. अशा रीतीने पाच स्त्रीकेसरांचा बनलेला जायांग हा फुलांचा स्त्रीलिंगी भाग दिसतो. प्रश्न तिसरा, काय सारखे काय वेगळे? उत्तर ज्वारी आणि मूग. उत्तर सारखे, दोन्ही अन्नपदार्थ आहेत. वेगळे. एक. ज्वारी एकदलीय वनस्पती आहे तर मूग द्विदलीय वनस्पती आहे. दोन. ज्वारीला एकदल बीज असते तर मुगाला द्विदल बीज असते. तीन. ज्वारी पिष्टमय पदार्थ देते तर मूग प्रथिने देतात. चार. ज्वारीचे कणीस असते तर मूग शेंगेत तयार होतात. आ. कांदा आणि कोथिंबीर. उत्तर सारखे. उत्तर सारखे. एक. स्वयंपाकात पूरक पदार्थ म्हणून वापरतात. दोन्ही सॅलडच्या स्वरूपात खातात. वेगळे. एक. कांदा ही एकदलीय वनस्पती आहे तर कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. दोन. कांद्याचे बी असते किंवा तो कंदापासून रुजतो तर कोथिंबीर ही धान्यापासून रुजून येते. तीन. आपण खातो तो कांदा हा रूपांतरित पान असतो तर वनस कोथिंबीर ही पाने असतात. ई. केळीचे पान व आंब्याचे पान. उत्तर सारखे. दोन्ही धार्मिक कार्यात वापरतात. वेगळे. एक. केळी ही एकदलीय वनस्पती आहे तर आंबा द्विदलीय वनस्पती आहे. केळीच्या पानांना समांतर शिराविन्यास असतो तर आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतो.
प्रश्न चौथा, खालील चित्रांविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. चित्र अ आणि आ. उत्तर, अ हे चित्र एकदलीय बीजचे आहे. हा मक्याचा दाणा आहे. आ हे चित्र द्विदलीय बीजे आहेत. हा वाल आहे. दोन. प्रत्येक चित्रात अखंड बी आणि त्यांचा उभा छेद आहे. अ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थांच्या बाजूला आवरणात असतात. आ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहेत. प्रश्न पाचवा, वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. उत्तर, मूळ, खोड, पाने, फुले, फळे हे वनस्पतींचे निरनिराळे अवयव आहेत. एक. मुळांची कार्य. अ. वनस्पतीला मातीतून घट्ट रोवून आधार देणे. ब. मातीतील पाणी व क्षार यांचे शोषण करणे. क. काही मुळे रूपांतरित होतात. त्यांच्याकरवी श्वसन, प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे इत्यादी कार्य केले जातात. दोन. खोडांचे कार्य. एक. पर्णसंभार धरून ठेवणे. दोन. निवडुंगाचे खोड प्रकाशसंश्लेषण करते. क. मुळांशी शोषलेले पाणी आणि पान तयार कर झालेले अन्न वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवणे. तीन. पानांची कार्य. अ. प्रकाशसंश्लेषण करून अन्न निर्मिती करणे. आ. रूपांतरित पाने प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे अशी कार्य करतात. चार. फुलांची कार्य. प्रजनन किंवा पुनरुत्पादन करणे. पाच. फळांची कार्य. अन्नसंचय करणे आणि बीजांचे संरक्षण करणे. प्रश्न सहावा, खालील पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा.
गुळगुळीत पृष्ठभाग, खडबडीत पृष्ठभाग, मांसल पर्णपत्र, पर्णपत्रावर काटे. उत्तर एक. गुळगुळीत पृष्ठभाग. केळी. केळीच्या झाडाला गुळगुळीत पाने असतात. केळीचे झाड हे जगातील सर्वात मोठी मांसल खोड असलेली सपुष्प वनस्पती आहे. केळीचे झाड कंदापासून निर्माण होते. केळीचे पाने मऊ, गुळगुळीत आणि मोठी असतात. त्यांचा उपयोग जेवणासाठी केला जातो. केळीच्या झाडाला फुले येतात, त्याला केळफूल म्हणतात. केळफुलापासूनच केळ्याचे घड मिळतात. एका घडात साधारणपणे वीस पर्यंत केळी असतात. दोन. खडबडीत पृष्ठभाग. पारिजातक. पारिजातकाचे पान खडबडीत असते. दहा मीटरपर्यंत वाढणाऱ्या या झाडाला लालचुटूक देठाची पांढरी शुभ्र फुले येतात. सकाळी पारिजातकाच्या झाडाखाली अशा फुलांचा सडा पडलेला दिसतो. यांची पाने खरखरीत व खडबडीत दिसतात. आयुर्वेदिक औषधात प्राजक्ताचा पानाचा वापर केला जातो. तीन. मांसल पर्णपत्र. जलपर्णी. जलपर्णीची पाने मांसल असतात. जलपर्णी ही पाण्यातच वाढणारी आणि पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. या वनस्पतीला वर्षभर निळ्या रंगाची फुले येतात. एका वर्षात एक वनस्पती तीन हजाराहून अधिक बियांची निर्मिती करू शकते. तिचा प्रसार झपाट्याने होतो आणि तिचे नियंत्रण करावे लागते. जलपर्णीच्या अनियंत्रित वाढीमुळे माशांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाही. चार. पर्णपत्रावर काटे. केवडा. केवड्याच्या पर्णपत्रावर काटे असतात. केवड्याची वनस्पती साधारणपणे एक मीटर उंचीचे छोटे झुडूपच असते. याचे खोड मजबूत आणि मध्यम आकाराचे असते. झाडाच्या वरच्या टोकाला पानांचा मुकुट असल्यासारखा भासतो. केवड्याची सुगंधी पाने स्त्रिया केसात माळतात.
प्रश्न सातवा, तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतीच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. आडवे शब्द. एक. सोटमूळ, अंडाशय, देठ, एकदल, पर्णतल, उमंग, पाकळी. उभे शब्द. मुकुल, फूल, मूळ, कांडे, दलपुंज, बीजांडे. तिरपे शब्द. अंकुर, मूलरोम, कुक्षी, पर्णाग्र, जायांग, खोड. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.